मुख्यमंत्री पहिल्यांदा मुख्यमंत्री दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली वेळेस परभणी येत आहेत. त्यांचं प्रभावती नगरीमध्ये आपण स्वागत करू. परंतु ज्या काही आमच्या अडीअडचणी आहेत, जसं आमचा वैद्यकीय महाविद्यालयाचा विषय पेंडिंग आहे आणखी, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातली अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना शहरातली बाकी आहे, जिल्हा क्रीडा संकुलाचा विषय बाकी आहे, शहरातल्या रस्त्याच्या संदर्भानं असेल, जिल्ह्यातल्या विविध विकास कामाच्या संदर्भानं असेल, या सगळ्याला विषयाला अनुसरून आम्ही मुख्यमंत्र्याला महोदयाला भेटणार आहोत. परंतु हे दोन विषय अत्यंत समाजाच्या हिताचे आहेत, एक शेतकऱ्याचा विमा आणि दुसरा अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याचा जागेचा. त्या नगरसेवकाला दहा तारखेला कालच्या स्थगिती मिळाली आहे. मग स्थगिती मिळेपर्यंत हे काय करत होते? चार महिन्या चार वर्षापासून हे पुतळा समिती जागा मागते आहे आणि ती समिती आतोराई झालेली नाहीये. कोणी म्हणत असेल मीच कागदावर लिहून देऊन मी समितीचा अध्यक्ष आहे, तर हे त्यांचा गोड गैरसमज आहे. पुतळ्याची अधिकृत आणखीन समिती झालेली नाही. त्यामुळे ज्यावेळेस होईल तेव्हा सगळ्या समाजातल्या लोकांना सोबत घेऊन होईल आणि त्यावेळेस ती अधिकृत मानल्या जाईल. परंतु कोणीतरी स्वतःलाच वासरात लंगडी गाय शानी म्हणल्यासारखं मीच समाजाचा नेता आहे, मीच अहिल्याबाई होळकरांचा वारसदार आहे असं समजून जर वागत असतील तर मला एवढंच त्यांना विनंती करायचं आहे भुमरे साहेबाला की तुम्ही त्या पालकमंत्री महोदयाला विनंती करून अगोदर त्या नगरसेवकाचं तिथलं ते अतिक्रमण उचला. एखाद्या महापुरुषाच्या पुतळ्याची उभारणी करत असताना तुम्हाला ती टपरी तिथं कशाला पाहिजे आणि महापालिका त्यांचे एवढे लाल चोमळ कशासाठी करते आहे? तिथं ज्या अर्थी त्या संकुलामध्ये दुकान आहेत त्या अर्थी त्या ठिकाणी त्या लोकांना जायला जायला रस्ता बी हवा आहे. आम्हाला रस्त्यावर जागा देऊ नका, कोणाच्या घरासमोर कोणाच्या दुकानासमोर जागा देऊ नका. ठरावामध्ये स्पष्ट नमूद केलेला आहे, बावीस मध्ये झालेला ठराव आहे, त्या ठरावामध्ये स्टेडियममध्ये जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या उजव्या बाजूची जागा, मग तुम्ही इतके दिवस तर काढून टाकायला पाहिजे होती. परंतु भारतीय जनता पार्टीचे नेतेच ह्या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न करतेत की काय असं मला ह्या सगळ्या परिस्थितीतून दिसते. कारण मागणी करणारे भाजपचेच, विरोध करणारे भाजपचेच, दिली पाहिजे म्हणणारे भाजपचेच नेते, विरोध करणारे, उद्घाटन करणारे भाजपचेच. मग आता रुकलं कुठं घोडं? आम्ही जर मध्ये हस्तक्षेप केला असता तर मग आम्ही राजकारण केलं असं झालं असतं. पण आम्ही म्हणलं जिथं समाजाच्या हिताचा विषय व्हायला लागलाय तिथं आपण थोडं बाजूला राहायला पाहिजे. आपल्याला बोलिलं नाही बोलिलं मान पान ते आता जिंतूरचे माजी आमदार बोर्डीकर साहेब त्यांनी परभणीत येऊन अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या पुतळ्याचं उद्घाटनाचं भूमिपूजन करावं आणि आम्ही घरी बसावं. जिथं आमचा जन्म झाला, जिथं आम्ही आयुष्यभर इथं लोकांशी रडतोय रडतोय, जिंतूरमध्ये काही केलं असतं तर काही वाटलं नसतं, पण परभणीत येऊन करावं म्हणजे सरळ सरळ ह्याच्यामध्ये राजकारण दिसते. मग राजकारण दिसते तर आता राजकारण संपवावी ना तुम्ही, आता निपटा नाही. तुम्हीच विरोध करायले, तुम्हीच सपोर्ट करायले. एकदा पालकमंत्र्यांनी ही नैतिक जबाबदारी स्वीकारून हे विषय हाताळला पाहिजे. आणि क्षुल्लक गोष्ट आहे, पालकमंत्र्यांना असं सहज म्हणून गेले क्षुल्लक. आता अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या जागेचा विषय आणि हा क्षुल्लक आहे का? पालकमंत्र्याला जर ह्याचं एवढं गांभीर्य नसेल तर त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये जरा अभ्यास करावा असं मला वाटतं.